विद्यार्थ्यांना खूप टफ वाटणारा हा क्वेश्चन आहे. जर तुम्हाला ह्याचं सोल्युशन आवडलं तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. काय आहे गणित? एका शाळेत सहाशे विद्यार्थी आहेत, त्यातील मुलांचे सरासरी वय तेरा व मुलींचे सरासरी वय बारा आहे. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे सरासरी वय बारा वर्ष नऊ महिने आहेत, तर शाळेतील मुले व मुली किती, असा प्रश्न विचारलेला आहे. तर आपण जुन्या पद्धतीने कसं करतो की टोटल विद्यार्थी समजा सहाशे आहेत, तर इथे मुलांची संख्या मानतो एक्स, की सहाशेपैकी एक्स मुले, टोटल मुले आहेत एक्स, आणि मुली काय होतील मग, जर पूर्ण शाळेमध्ये सहाशे विद्यार्थी आहेत त्यातले मुलं एक्स आहेत, तर सहाशे मधनं मुलं काढली म्हणजे मुलांची संख्या काढली तर मुलीची संख्या येणार. मग आपण ह्याला जुन्या मेथडने कसं सॉल्व करत होतो की मुलांची सरासरी म्हणजे त्यांचं बेरीज म्हणजे तेरा गुणिला एक्स प्लस मुलींचं सरासरी वय बारा गुणिला सहाशे वजा एक्स बरोबर काय, तर टोटल सर्व विद्यार्थ्यांची सरासरी सहाशे, इथे आहे बारा वर्ष, बारा वर्ष नऊ महिने. तर हे थोडंसं काय होतं की इथे इथे यांचा गुणाकार, इथे यांचा गुणाकार, हा गुणाकार थोडासा कॉम्प्लिकेटेड होतो, परत इथे गुणाकार, हा जरा कॉम्प्लिकेटेड विषय आहे आणि तुमचं कॅल्क्युलेशन वाढतं. तर ह्याला काय आहे, एक अल्टरनेटिव्ह मेथड आहे ज्याला आपण मिक्सचर ॲलिगेशन मेथड म्हणतो. तर ती काय आहे बघा, पहिले तर आपण ह्या गोष्टीला सॉर्ट करून घेऊ, कारण की भरपूर विद्यार्थ्यांना इथेच समजत नाही काय करायचं. तर बारा वर्ष पहिले ह्याच्यावरती बघूया आणि नंतर त्या मेथडवर जाऊ. नऊ महिने, तर आपण ह्याला काय म्हणू शकतो, बारा वर्ष नऊ महिने म्हणजे किती, तर बारा वर्ष अधिक नऊ महिने म्हणू शकतो आपण. मग आता हे दोन्हीही आपल्याला काय वर्ष, सर्व वर्षात आहे बघा, वय तेरा वर्ष आहे, खाली इथे बारा वर्ष आहे आणि इथे बा बारा वर्ष नऊ महिने. तर इथे काय करायचं आहे, यांचं वय बारा वर्ष प्लस आता हे वर्षामध्ये काय करायचं आहे, कन्वर्ट करायचं आहे नऊ महिन्याला, तर नऊ छेद किती, बारा, कारण की बारा महिन्यांचं एक वर्ष होतो, म्हणून जेवढे काही महिने दिले असतील वरती तुम्हाला त्याने फक्त बाराने भाग द्या. तर इथे काय येतील, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. मग ह्याला परत सॉल्व करूया, बारा अधिक तीन छेद चार, इथे किती येतील, बारा चौक अठ्ठेचाळीस प्लस तीन म्हणजे एकावन्न छेद एकावन्न छेद चार येणार आहेत. तर एकावन्न छेद काय येतील, चार येतील. बारा चौक अठ्ठेचाळीस प्लस तीन एकावन्न छेद चार. आता बघा, आपल्याला जी मिक्सचर ॲलिगेशन मेथड आहे ती काय म्हणते की तुम्हाला मुलं आणि मुली दिलेले आहेत. त्यांचं सरासरी वय लिहून घ्या पहिले. मुलांचं वय किती आहे सरासरी? तेरा वर्ष. मुलींचं सरासरी वय किती दिलं आहे? बारा. आणि जे दोघांचं मिळून जे काही सरासरी वय आलेलं आहे ते बरोबर मध्ये लिहूया. ते किती आलंय बघा, दोघांचं सरासरी वय आलं आहे एक्कावन्न छेद चार, कारण की हे वर्षात आहे, हे वर्षात आहे, मग ह्याला सुद्धा वर्षात घेऊन आलो आपण एक्कावन्न छेद चार. आता एक्कावन्न छेद चार ही संख्या कशी आहे? फ्रॅक्शनमध्ये म्हणजे अपूर्णांकात आहे. याला पूर्णांकात बदल करण्यासाठी आपण काय करतो, चारने गुणतो, म्हणून ह्याला सुद्धा चारने गुणा, ह्याला सुद्धा चारने गुणा. इथे चारने गुणलं म्हणून इथे सुद्धा चारने गुणा आणि इथे सुद्धा चारने गुणा. तर हे काय येईल, चार चार इथे कॅन्सल होतील, इथे तेरचोक बावन्न आणि बारचोक अठ्ठेचाळीस असं येईल. आणि बरोबर मुलं बावन्न आणि मुली अठ्ठेचाळीस, म्हणजे हे यांचं सरासरी वय घेतलं आपण, महिन्यामध्ये कन्वर्ट केलं सगळ्यांना. आणि इथे किती आलं एक्कावन्न, सॉरी हे महिन्यात नाही आहे, याला आपण टोटल फ्रॅक्शन म्हणजे अपूर्णांकातून काढून कशात पूर्णांकात बदललं आहे. तर आता एका बावन्नमधनं इथे हे जे केलं आहे आपण हे तिरकस वजाबाकी असते, तर बावन्नमधून एक्कावन्न वजा केला तर एक राहतो आणि एक्कावन्नमधनं अठ्ठेचाळीस वजा केले तर तीन राहतात. याचा अर्थ काय होतो, आपण इथे काय करत आहोत, तिरकस वजाबाकी करत आहोत. तिरकस वजाबाकी, तिरकस वजाबाकी. तर तिरकस वजाबाकीमध्ये काय होत आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. बावन्नमधनं एक्कावन्न वजा केला एक राहिला, एक्कावन्नमधनं अठ्ठेचाळीस वजा केला तीन राहिला. तर ही आहे तुमचं ॲक्च्युअली किंमत की तीन मुलं आहेत आणि एक मुलगी आहेत. तर टोटल संख्या किती, तर टोटल संख्या चार आहे. पण आपल्याला गणितात दिलंय की चार ही टोटल म्हणजे एका शाळेमध्ये तीन मुलं आहेत आणि एक मुलगी आहे, प्रत्येक तीन मुलामागे एक मुलगी आहे, म्हणजे टोटल मुलं चार आहेत. पण गणितात दिलंय की चार नसून हे टोटल शाळेत विद्यार्थी किती आहेत, सहाशे आहेत. आता तुम्हाला कोणाची संख्या विचारले तर मुले व मुली. पहिले तर मुली मुले काढूया की किती आहेत. तर मुले तीन आहेत इथे, तर तीन बरोबर किती, इथे तिरकस गुणाकार करूया, सहाशे गुणिला तीन भागीला चार, चार एक चार, पंधरा चोक साठ आणि हा शून्य, म्हणजे किती आलं, तर हे आलं पंधरा पं दीडशे गुणिला तीन, पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास. तर एक्सची किंमत किंवा मुलांची किंमत किंवा मुलं किती आलेले आहेत, मुले आलेले आहेत साडेचारशे. मग तुम्ही सहाशेमधनं साडेचारशे वजा केले तर दीडशे येतील, किंवा इथे एक बरोबर केला म्हणजे इथे कशानेच तुम्ही भागलं नाही, सॉरी इथे कशानेच तुम्ही गुणलं नाही, याला एकने गुणला तर इथे किती येईल, म्हणजे मुलींची संख्या किती येईल, तर दीडशे येईल. म्हणजेच तुम्हाला जे काही विचारलं आहे मुले मुली किती, तर साडेचारशे आणि दीडशे हे उत्तर येणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही यावरती कमेंट करून नक्की कळवा.
आणि जर तुम्हाला आमचं हे असाच प्रकारचं तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर आमच्या चॅनलला तुम्ही जॉईन पण करू शकता. फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज मेंबरशिप इथे अवेलेबल करून देत आहोत. प्लस तुम्हा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपवरती आम्हाला पाठवू शकता. ॲट the rate गणितच गणित वन असा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.